नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. वाहन चालक सचिन सोनकांबळे यांच्या मारेकऱ्यांना अटक करा, वाहतूक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. लोहा तालुक्यातील दापसेड येथील वाहन चालक सचिन सोनकांबळे यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यासंदर्भात आज दिनांक 19 डिसेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व राजूभाऊ ताटे, अनंत सूर्यवंशी, सिद्धार्थ शिरोडकर, जया बनसोडे, वाहन चालक कामगार संघटनेचे संस्थापक सुरेश भाऊ उपरे, शेख आयुब, शेख समाज पठाण यांनी केले. या मोर्चामध्ये मयत मुलांचे आई वडील व भाऊ विठ्ठल सोनकांबळेही उपस्थित होते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही व अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार कार्यवाही नोंद होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहील, अशी भूमिका भीमराज सेनेचे अध्यक्ष राजूभाऊ थाटे यांनी घेतली आहे. या मोर्चामध्ये असंख्य स्त्री आणि पुरुष उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded, Chandrakant Waghmare.
वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने आयोजित केलेला आहे. वाहन चालक सचिन सोनकांबळे हे ड्युटीवर असताना त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि त्यांची जी मर्डर करण्यात आली पुणे वाकड या ठिकाणी, त्याची चौकशी ही व्यवस्थित करत नाही आहे तिथले स्थानिक पोलीस, तर ती चौकशी नांदेड येथे वर्ग करण्यात यावी. तसेच सचिन सोनकांबळे यांनावर हल्ला जो झाला त्यातील जे आरोपी आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या परिवारांना 50 लाखाची तात्काळ मदत करण्यात यावी व वाहन चालकावर नेहमीच अशा प्रकारे अन्याय अत्याचार होत आहे, त्यांच्यासाठी कुठला कायदा किंवा कुठलीही योजना नाही आहे. त्यामुळे सचिन सोनकांबळे यांच्या नावाने महाराष्ट्र सरकारने वाहन चालक यांचा संरक्षण असा कायदा तयार करावा, याच्या आमच्या प्रमुख मागण्या आहे. आणि ह्या मागण्यांसाठी आम्ही शांततेने आज जो आंदोलन केलेलं आहे ते आमचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष आयुबजी यांच्या नेतृत्वात असून आम्ही सर्व भीमराज सेनेच्या वतीने या मोर्चामध्ये सामील झालेलो आहोत.
पुन्हा येथील पोलीस प्रशासनाची काय भूमिका या संदर्भात?
पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की निवडणूक आपलं आचारसंहिता लागू आहे आणि तुम्ही हा मोर्चा काढू शकत नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं, आचारसंहिताशी आणि आमचा काहीही संबंध नाही. हा कुठल्या राजकीय पक्षाचा मोर्चा नसून हा या एका आमचा जीव गेलेला आहे आणि आमच्या मुलाचा जीव आम्हाला या आचारसंहितापेक्षा आणि या निवडणुकीपेक्षा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आम्ही कुठलेही राजकारण न करता, कुठलाही झेंडा न घेता आम्ही या परिवारासोबत त्यांना घेऊन कलेक्टरला भेटणार आहोत शांततेने आणि आमचं निवेदन देणार आहोत.
यानंतरची आपल्या संघटनेची, इतर काय संघटनांची काय भूमिका असेल?
आम्ही ज्या पद्धतीनं पुण्याच्या वाकड पोलीस स्थानकाने, पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्यांनी चौकशी केली, अत्यंत अशी चौकशी आहे की ती बिनभरोशाची चौकशी आणि गुंडांना पाठीशी घालण्याचं काम वाकड पोलीस स्टेशनने केलेलं आहे. त्यामुळे तो जो तिथला PI माडी होता, त्यांनी माझ्या परिवाराला सांगितलं की तुला 5 लाख देतो, तू गुन्हा दाखल करू नको आणि बाहेर मिटव. एका माणसा आमच्या भावाचा जीव जातो आणि 5 लाख रुपये घे आणि तू बाहेर गुन्हा बाहेर मिटव. मग हे न्यायालय आणि पोलीस प्रशासन कशासाठी आहे याचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री जे प्रत्येकांना क्लीन चिट देत राहतात, परंतु सामान्य लोकांसाठी कुठलाही कायद्याचा इथं धाक राहिलेला नाही आहे आणि कायद्याचा सर्वात गैरवापर होतोय, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत आमच्या पीडित परिवाराला न्याय भेटणार तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आजचं आंदोलन हे आमच्या वाहतूक कामगार संघटनेच्या वतीने होतं, परंतु याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये भीमराज सेनेच्या वतीने पुणे या ठिकाणी सर्वात मोठं आंदोलन करण्यात येईल आणि त्यानंतर तरी जर नाही मानलं तर मग आम्ही या महाराष्ट्रामध्ये ते जे लक्ष्मी हॉलिडेच्या गाड्या चालू देणार नाही.
एकंदरच पाहू जाता जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील अशी यांची भूमिका आहे.
आणि हे आंदोलन फक्त नांदेड किंवा पुण्यापुरत्या मर्यादित नसून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन घेऊ.
तुम्ही काय बोलणार?
वाहन चालक संघटनेचे संस्थापक आहे.
वाहन चालक.
मी सूरज उपरे, अनायशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष. आमचा बांधव, ड्रायव्हर बांधव, आमचा एक परिवाराचा सदस्य सचिन सोनकांबळे यांना मालकाच्या प्रेशरमध्ये असो का कोणत्याही प्रेशरमध्ये असो, अशी बेदम मारहाण केली का त्यांना मृत्यूला झुंजत असताना त्यांना मरावं लागलं. परंतु माझं म्हणणं हे आहे का त्यांना आतापर्यंत सुद्धा न्याय मिळालेला नाही. 11 तारखेला त्यांचे मृत्यू झालेला आहे आणि आज आम्ही 19 तारखेला मोर्चा करतो आणि त्यांना आतापर्यंत अटक सुद्धा झालेली नाही, त्यांची चौकशी झालेली नाही. त्यांची चौकशी तात्काळ झाली पाहिजे. जो आरोपी आहे, एखादी आमचा महाराष्ट्रातला युवक मरतो आणि आमचे मुख्यमंत्री साहेब झोपलेले आहेत का काय, त्यांच्या निवडणुकीमध्ये ध्यान लागलेलं आहे. इथं आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली आंदोलन वापस घ्यायला सांगतात आणि त्यांची चौकशी होत नाही. हे चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे. त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि परिवाराला 50 लाख रुपयाची तात्काळ मदत मिळाली पाहिजे. आणि जसं सचिनला आमच्या मारण्यात आलं, पुण्यामध्ये त्यांची केस चालू आहे, ते केसचा वर्ग करून इथं नांदेडमध्ये हलवावं. कारण जेव्हा ह्या हत्यारांनी सचिनचा आमचा विचार केलेला नाही तर तिथं जर केस चालू राहिली तर आमच्या ह्या परिवाराचा सुद्धा विचार करणार नाही, यांच्यावर सुद्धा घातपात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यासाठी इथं नांदेडमध्ये वर्ग करण्यात यावा आणि तात्काळ त्यांनी त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि जर त्यांनी न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही ड्रायव्हर संघटनेच्या नावाने, अनायशा वाहन चालक संघटनेच्या नावाने आम्ही पूर्ण देशव्यापी आंदोलन करू. आमची संघटना पूर्ण देशव्यापी आंदोलन करणार.
काय सांगाल या संदर्भात?
सचिन सोनकांबळे हे जे हत्याकांड आहे ते ठरवून केलेलं हत्याकांड आहे. कारण सचिनचा असा कोणताही मोठा गुन्हा नव्हता की तुम्ही त्याला जिवंत मारेपर्यंत त्याच्याकडून गुन्हा घडला होता. जाती हत्याकांडाची प्रकरणं आपण सर्रास महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पाहतो आणि त्याच पातळीवर भीमराज सेना या हत्याकांडाकडेही पाहते. आमचा एक युवक उच्च शिक्षित शिक्षण घेऊन मोठ्या गाडीवर ड्रायव्हर बनतो आणि तुम्हाला ते सहन झालं नाही म्हणून कोणतंही कारण काढून लक्ष्मी ट्रॅव्हलचे मॅनेजर, सुपरवायझर आणि शिवाय तो जो भोसले नावाचा गृहस्थ यांच्या संगनमताने संशयास्पद सचिनचा खून झालेला आहे आणि त्याला तडपडत 10-12 दिवस त्यांनी तिथे ठेवलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत ड्रायव्हरची स्थिती, जे ट्रॅव्हल्सवाले ज्या जनावरांपेक्षा, म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय नसते, त्यांची खाण्याची सोय नसते, एखाद्या कोपऱ्यामध्ये, एखाद्या पत्र्याच्या याच्यामध्ये त्यांना ठेवलं जातं. सचिन 7 ते 8 दिवस तिथे तडपडत राहिला, बेशुद्ध अवस्थेत राहिला, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तर सचिनच्या नावाने महाराष्ट्र सरकारकडे अशी आमची विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये सचिनच्या नावाने जे ड्रायव्हर ज्यांना कोणतेही वाली नसते त्यांच्या नावाने इन्शुरन्स पॉलिसी आणि त्यांच्या सुरक्षेची हमी अशी एक योजना सरकारकडून राबवण्यात यावी, जी सचिन सोनकांबळेच्या नावाने असेल. दुसरा मुद्दा, ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रकरणाचा लवकरात लवकर, जी त्या लोकांवर 302चा गुन्हा तर केलेलाच आहे, परंतु आरोपी अजून अरेस्ट नाही आहेत, तर 302चा गुन्हा तर आहेच, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये भोसलेचं नाव ॲड करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा. सचिनच्या परिवारातील त्याच्या भावाला सरकारी नोकरीची हमी द्यावी आणि जोपर्यंत त्यांना सरकारी नोकरी लागत नाही तोपर्यंत या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालेल, म्हणून जसं साहेबांनी सांगितलं तसं 50 लाखाचं कम्पन्सेशन त्वरित मुख्यमंत्र्यांनी द्यावं. नाही जर त्यांनी केलं तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. नांदेड विभागामध्ये या गावामध्ये मी सूरज भाऊ आहेत किंवा इथे सगळे समाज बांधव आहेत, नांदेडमध्ये प्रचाराला कोणत्याही उमेदवाराला आम्ही या गावामध्ये फिरू देणार नाही. नांदेडकरवासी निवडणुकीला बहिष्कार टाकतील. तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकांचं पडलंय ना, आमचा जीव जातोय, आम्ही तुमच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू आणि भीमराज सेना संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर सचिनसाठी देशव्यापी आंदोलन करेल. जोपर्यंत सचिनचा शेवटचा पण गुन्हेगार जेलमध्ये जात नाही तोपर्यंत भीमराज सेना गप्प बसणार नाही.